संजयकाकांनी संधी दिली तर नागज पंचायत समिती गणातून निवडणूक लढवणार राहुलदादा बोराडे. आगामी पंचायत समिती निवडणुकीत आम्ही सत्ता स्थापन करणार असून माजी खासदार आमचे नेते संजय काका पाटील यांनी निवडणूक लढविण्याची संधी दिल्यास नागज गणातून उमेदवारी घेऊन विजयी होणार, असा ठाम आत्मविश्वास युवा नेते राहुलदादा बोराडे यांनी व्यक्त केला. ते कवठे महांकाळ येथे बोलत होते. यावेळी बोलताना राहुलदादा बोराडे म्हणाले, गेली 3 पिढ्या आमचं कुटुंब राजकारण आणि समाजकारणात सक्रिय आहे. आमच्या आजोबांनी जाखापूर, तालुका कवठे महांकाळ गावची 40 वर्षे आणि वडिलांनी 5 वर्ष सरपंच पदाच्या माध्यमातून सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केला आहे. तेव्हापासूनच समाजकारण आणि राजकारणाची परंपरा अखंड सुरू असून शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव म्हणून कार्य करताना शैक्षणिक क्षेत्राबरोबरच समाजहिताचे अनेक उपक्रम राबवले आहेत. मी उच्च शिक्षित, सामान्य आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण असणारा कार्यकर्ता आहे. जनतेचा पाठिंबा आणि कार्यकर्त्यांचा विश्वास हेच माझं बलस्थान आहे. माजी खासदार संजय काका पाटील यांनी म्हैसाळ आणि टेंभू योजनेच्या माध्यमातून घाटमाथ्याचा पाणी प्रश्न सोडवण्यास मदत केली आहे. त्यांच्या धडाडीच्या नेतृत्वामुळे आणि कार्यकर्त्यांच्या खंबीर पाठिंब्यामुळेच जिंकण्याचा विश्वास असल्याचं त्यांनी सांगितलं. ते पुढे म्हणाले, संजय काकांनी जर नागज गणातून पंचायत समिती निवडणूक लढविण्याची संधी दिली तर आम्ही पूर्ण ताकदीने निवडणूक लढवू. कोणतीही कसर ठेवणार नाही. मतदारसंघातील विकासासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू. यावेळी त्यांच्यासोबत त्यांना सातत्याने विकासकामी कार्य करणारे महादेव पाटील, ग्रामपंचायत सदस्य रंजना केंगार, माजी ग्रामपंचायत सदस्य उत्तमराव पवार, अशाराणी पाटील, विठ्ठल पाटील, गणेश पाटील, लालासो पवार आदी उपस्थित होते. राहुलदादा बोराडे यांच्या वक्तव्यानंतर स्थानिक राजकारणात चैतन्य निर्माण झाले असून आगामी पंचायत समिती निवडणुकीसाठी नागज गणात राजकीय समीकरणे रंगू लागली आहेत. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.